नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आज अ, आशा वर्कर अ, रंजनाताई आणि गटप्रवर्तक म्हणून आहे त्या ताईंची अ, पोस्ट. तर अ, ह्या आलेल्या आहेत हा भेट देण्यासाठी. पाठीमागच्या वेळेस आल्या होत्या, त्यांनी बरेच सल्ले दिले होते सोनूच्या मम्मीला, पण माझ्या हिशोबानं तिनं काही पाळले नाही.
हं, पाळले.
पाळले?
पाळले पाळले.
गोळ्या कुठे तो आहे?
दाखवू का?
हा दाखव ना, किती घेतल्या, काय घेतल्या. तर
एक पॉकेट संपलं बघा.
अजून कोणत्या गोळ्या चालू आहे?
हे पिवळ्या, याचं पण संपलं.
अजून एक होती ना?
नाही नाही, दोनच आहे.
गोळ्या व्यवस्थित तीन ते चार टाइम जेवण करत असेल ना, सकाळी नाश्ता.
हा, स्वयंपाक केला केला पहिले जेवण करून घेते.
हा, गोळ्याने भूक लागतीच ना. असं या गोळ्याने घेतलं तर भूक नाही लागत आणि या गोळ्या घेतल्या तर भूक लागते, जेवण व्यवस्थित होतं, आराम करते दोन घंटे दिवसात.
आराम नाही करत सोनूच बाप्पा मला.
नाही, आराम पण करायचा ना.
अ, आता रातभर आरामच करते ना. मग दिवसा बी म्हणजे ती रातभर झोपून दिवसा झोपून, मग मला भाकरी कोण करून खाऊ घालन
नाही तरी बी
दोन तास म्हणल्या त्या.
दिवसा का?
जेवण झाल्याच्या नंतर जेवण झाल्याच्या नंतर दोन घंटेमध्ये तीन, समजा दीड दोन वाजेच्या नंतर चार वाजेपर्यंत आराम करू शकते ना.
हा,
आर
आता आम्ही घरी असलो तर करते ती आराम, पण काय होतं बरेच दिवस आम्ही बाहेर बी राहतो तर त्याच्यामुळं नाही होत.
हां,
पण आता तुमचा सल्ला मी लक्षात ठेवतो आणि तिला दुपारी दोन तास रेस्ट.
वजन उचलायचं नाही. बकेट पाण्याची अशी जास्त वीस पंचवीस लिटर पाणी असलं ते उचलायचं नाही, थोडं थोडं छोटं
नाही, मी आता माझ्या आंघोळीचं पाणी मीच घेतो स्वतः.
चालतं ना. मग काय होतं बाळ होईपर्यंत. हा, मुलगी पाहिजे, मुलगा पाहिजे, बाळ पाहिजे आपल्याला.
हा हा पाहिजे ना.
मग मग त्यासाठी करावंच लागणार आहे थोडी मदत.
तर आता काय राहील पुढचा सल्ला तिला?
आता पुढं काय आहे, हिरव्या भाज्या, तिरंगी आहार म्हणतो आपण त्याला. हिरव्या भाज्या क मोसंबी खायची, दही, दूध, अंडी, फळे, मोड आलेले धान्य. हां, डोस तर झाले असतील ना?
एक डोस झालेला आहे, अं, एक करायलेला आहे.
हां हां, मग आता घेऊन टाकायचं पुढच्या लसीकरणाला. मी बोलून तुम्हाला यायचं अंगणवाडीमध्ये. आहार आणलेला आहे तुम्ही अंगणवाडीचा, ते पण.
हो, तोच खाते मी सकाळी नाश्त्याला.
हां, त्याच्यामध्ये सगळे घटक असतात. झिंकचं पण असतं वाटतं त्याच्यात.
तर आता पाचवा महिना चालू आहे, तिला सोनोग्राफी केव्हा राहील?
आता करून घ्यायची कलर
करून घ्यायला पाहिजे म्हणे आता.
आता ही शेवटची राहील का?
सोनोग्राफी. नाही, शेवटची नाही, परत एक करायची आपली फ्रीवाली.
नाही ना.
मग शेवटची नाही.
हो.
अजून एक म्हणजे दोनदा करायची ना?
सातव्या महिन्यामध्ये करतात.
सातव्या महिन्यामध्ये.
तीन तरी करायला पाहिजे. गर जास्त समजा एखाद्याचं आता ते सगळं आता इथं सगळं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. आणि जर काही प्रॉब्लेम येत असला तर मग डॉक्टर लोक सांगतात असं असं आहे, बाळाला वेड आहे असं, त्याच्याकरता मग करावं लागते.
आतापर्यंत आपण अ, दोनदा केली का?
हा,
दोन वेळेस केली.
तर दोन्ही वेळेस अ, तिला काही अ, त्याच्यात इश्यू नव्हता,
नॉर्मल सांगितलं.
हम्म.
फक्त रक्त कमी सांगितलं होतं, तर ते पण वाढलं आता आहे ना?
ते पण वाढलं आता,
हा, दहा पॉईंट सात झालं.
आणि मळमळ वगैरे होत होती, ते बी काही इश्यू नाही आता आहे ना?
ती पण कमी झाली.
म्हणजे ते फोलिक ॲसिडच्या कमतरतेमुळं होत असेल.
हम्म.
तर गोळ्या वगैरे चालू आहे तिचे व्यवस्थित.
तर असं आहे, तर सपोर्ट राहू द्या आम्हाला. आणि सर्व महिलांना पण विनंती आहे की तुम्ही पण ज्या सरकारी सु सेवा सुविधा आहे हा त्याचा घ्या.
त्याचा उपयोग घ्या.
आम्ही पण घेतोय आणि परत व्हिडिओ टाकत राहणारच आहे आपण. तर चला, धन्यवाद, बाय.